नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या अठरा डिसेंबरला आहेत margshirsh महिन्यातील शेवटचा गुरुवार. बोलता बोलता margshirsh हा महिना संपत देखील आलेला आहे आणि margshirsh महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व असतं. या margshirsh महिन्यात येणारे गुरुवार हे खूप प्रभावी आणि महत्त्वाचे मानले जातात. margshirsh हा महिना धार्मिक दृष्टीने अत्यंत पवित्र मानला जातो, कारण हा महिना धन आणि ऐश्वर्याची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं आणि उद्या अठरा डिसेंबरला जो गुरुवार आलेला आहे तर हा margshirsh महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. या व्रताची आपल्याला समाप्ती करायची आहे. तर या व्रताचं उद्यापन कसे करावे याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी सकाळीच अपलोड केलेला आहे. तुम्ही तो अजूनही पाहिला नसेल तर नक्कीच तुम्ही चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. margshirsh महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारला एक विशेष महत्त्व असून प्रत्येक दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या margshirsh महिन्यातील शेवटचा गुरुवार तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण अकरा लवंगांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, पैसा, सुख, ऐश्वर्याने लक्ष्मी घरात नांदेल, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर असा हा अकरा लवंगांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या margshirsh महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा हा अकरा लवंगांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे आणि ज्या पण घरात हा एक उपाय केला जाईल त्या घरात पैसा, सुख, ऐश्वर्याने लक्ष्मी नांदेल. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
आता जरी तुम्ही margshirsh महिन्यातील गुरुवारचं व्रत हे केलं नसेल तरीही तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता, कारण या margshirsh महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मी ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून तुम्ही व्रत नाही केलं तरीही तुम्ही लक्ष्मीची सेवा किंवा काही प्रभावी उपाय जे आहे तर ते करू शकता, त्याचासुद्धा तुम्हाला शीघ्र फळ जे आहे तर ते प्राप्त होते. आणि म्हणून असं अजिबात नाही की तुम्ही व्रत नाही केलं म्हणून तुम्ही हा उपाय करू शकत नाही. प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. जर घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, प्राप्त झालेली लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये स्थिर नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, जिथे तुम्ही पाच रुपये कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असेल, तर आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय केल्याने घरातील दरिद्री, गरिबी ही कायमची निघून जाईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तसेच हा उपाय केल्याने बघा, तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो सुद्धा व्यवस्थित चालेल, उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होईल, वर्षभर आपल्या कुटुंबाची आर्थिक भरभराट होईल आणि लक्ष्मीच्या कृपेने येणारं वर्ष हे तुम्हाला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जाईल. त्यामुळे प्रत्येकाने हा अकरा लवंगांचा उपाय हा आवर्जून करायचा आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की लवंगा या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण लवंगांसंबंधित काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी म्हणजेच गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. सोबतच आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा देखील मजबूत होतो. यानंतर तुम्हाला विधिवत तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. जर तुम्ही पूजा मांडणी सकाळी करणार असेल तर तुम्ही सकाळी देखील करू शकता. सकाळी करणार नसेल तर संध्याकाळी तुम्ही व्रताची पूजा मांडणी केली तरीसुद्धा चालते. या दिवशी तुम्हाला चुकूनही केस धुवायचे नाही, तसेच घराची फरशी देखील तुम्हाला पुसायची नाहीत. आदल्या दिवशी म्हणजे बुधवारीच तुम्हाला केस धुवायचे आहेत आणि घराची फरशी देखील तुम्हाला बुधवारीच पुसून घ्यायची आहेत. गुरुवारी ही दोन्ही कामं जी आहेत ती तुम्हाला टाळायची आहेत. आणि यानंतर सकाळी तुमची देवपूजा करून झाल्यानंतर ना लगेच तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्ही margshirsh महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असेल तर तुमचे पूजा मांडणी करून झाल्यानंतर तिथे तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही गुरुवारचं व्रत करत नसेल तर तुम्ही देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याच्यासमोर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता.
उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत, अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा घेऊ नका. अकरा अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक एक रुपयाची अकरा नाणी घ्यायची आहेत किंवा दोन रुपयांची असेल तरीही चालेल, परंतु शक्य असेल तर एक एक रुपयांची अकरा नाणी घ्यायची आहेत. हे एक एक रुपयाची अकरा नाणी आणि अकरा लवंगा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहे. देवघरासमोर बसायचं आहे. सर्वप्रथम देवघरामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण आपण जो काही उपाय करतो किंवा जी काही सेवा करतो तर ती अग्नीच्या साहाय्याने केली जाते आणि तो उपाय किंवा ती सेवा देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. म्हणून सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची आणि यानंतर आसन घेऊन आसनावरती तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. स्वच्छ हातपाय तुम्हाला धुवून घ्यायचे आहेत आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लवंग आणि एक रुपयाचं नाणं हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक मंत्र सांगत आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर हा लवंग आणि हे एक रुपयाचं नाणं तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरा लवंग आणि दुसरं नाणं हातामध्ये घ्यायचं, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आणि दुसरं नाणं आणि दुसरा लवंगा हा अर्पण करायचा. अशा पद्धतीने तुम्हाला अकरा वेळा हा मंत्र म्हणून अकरा लवंग आणि ह्या अकरा नाणी ज्या आहेत तर ती लक्ष्मीसमोर अर्पण करायची आहेत. माता लक्ष्मीला लवंगा जितक्या प्रिय आहेत तितकेच नाणे देखील प्रिय आहेत. माता लक्ष्मीचा तुम्ही कोणताही फोटो किंवा मूर्ती बघितली असेल तर त्यातून नाणी पडताना दिसतात आणि म्हणून या दिवशी नाण्यांचे काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरतात. आता या दोन्ही वस्तू अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत किंवा तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर ना संपूर्ण दिवसभर रात्रभर या लवंगा तिथेच राहू द्यायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी बघा मार्गशीर्ष अमावस्या आहेत आणि अमावस्या तिथी ही देखील देवी लक्ष्मीलाच समर्पित आहे. दर्शवेळा अमावस्या आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं. यानंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही उत्तर पूजा करणार आहे तेव्हा त्या लवंगा आणि ती अकरा नाणी उचलून घ्यायच्या आहेत. अकरा नाणी ही तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत आणि ज्या काही अकरा लवंगा आहेत त्या तुम्हाला चहामध्ये टाकून चहा त्याचा चहा करून प्यायचा आहे किंवा तुम्ही एक एक करून ती लवंग खाऊन घेतली तरीसुद्धा चालेल, परंतु या लवंगा तुम्हाला इकडे तिकडे कुठेही फेकायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अकरा लवंगांचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहेत. हा उपाय केल्याने नक्कीच लक्ष्मी, पैसा, सुख, ऐश्वर्याने तुमच्या घरामध्ये नांदेल आणि घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल.
त्याचबरोबर हा margshirsh महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि यंदा margshirsh महिन्यामध्ये चार गुरुवार आले होते. आता चारपैकी प्रत्येक स्त्रियांचा एक तरी गुरुवार हा मासिक धर्मामध्ये गेलाच असेल आणि जर तुमचा पहिला, दुसरा किंवा तिसरा या तीनपैकी एखादा गुरुवार हा मासिक धर्मामध्ये गेला असेल किंवा काही कारणाने त्या दिवशी तुम्ही उपवास केला नसेल, पूजा केली नसेल, तर मग या चौथ्या गुरुवारी उद्यापन करावे का, हा बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो. तर बघा, पहिला, दुसरा किंवा तिसरा या तीनपैकी तुमचा एखादा गुरुवार गेला असेल तर चौथ्या गुरुवारी अठरा डिसेंबरला तुम्हाला गुरुवारचं उद्यापन जे आहे तर ते करायचंच आहे. असं अजिबात नाही की पहिला गुरुवार गेला म्हणून मी चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकत नाही. तुम्ही उद्यापन करू शकता. जर तुमच्या चौथ्या गुरुवारी म्हणजे अठरा डिसेंबरला जो गुरुवार आलेला आहे, शेवटचा गुरुवार, या दिवशी तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्ही उद्यापन त्या गुरुवारी न करता पौष महिन्यामध्ये येणाऱ्या पहिल्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये तुम्ही सोडून घरात एखादी स्त्री असेल किंवा कोणी उद्यापन करणारं असेल तर त्याच व्यक्तीकडून तुम्हाला गुरुवारची पूजा मांडणी, पूजा वाचून घ्यायची आहेत आणि त्या व्यक्तीकडून तुम्ही उद्यापन करून घेतलं तरीसुद्धा चालते. म्हणून त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही उद्यापन जे आहे तर ते करू शकता. ते शक्य नसेल तर मग पौष महिन्यामध्ये तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.